तमाशा, फड, बतावणी हे तर आणखीनच वेगळे प्रकार, अगदी बहारदार. असं तिरकस भाषेतला एक खास आपल्या डिस्कवरीवरचा वग आपण आता पाहणार आहोत.
हॅलो
तुम्ही मन मुराद आनंद घ्याल. सादर करीत आहोत वग.
हॅलो,
प्रधानजी,
महाराज महाराज महाराज,
राज्याची परिस्थिती कशी आहे?
राज्याची परिस्थिती काय विचार, सगळीकडे आनंदी आनंद आहे.
हम्म.
अहो, चोवीस तास शुद्ध पाणी मिळतंय, त्यामुळे सर्व जनता मस्तपैकी आंघोळ करताय.
बर. अरे वा वा.
आणि दुसरं म्हणजे आपल्या गटारातून सुद्धा सुगंधी साबणाचा वास दरवळतोय.
हा हा. अरे वा. हा हा हा
आणि महाराज, हल्लीच आपण आपल्या सर्व किल्ल्यांची डागडुजी आणि रंगरंगोटी केली, बरोबर?
हा. बर.
त्यामुळे नऊच्या नऊ किल्ले कसे चकचकतायत. आणि दुसरं म्हणजे तो तरांत तरण तलाव आहे ना, त्याच्यामध्ये निळेशार पाणी आहे आणि आपले सर्व लहान थोर मंडळी त्या पोहण्याचा आनंद लुटत.
हा हा हा. बर. हा. बर. अरे वा वा वा.
आहा. आणि त्या पलीकडे ते इंडोर स्टेडियम बांधले ना, त्यामध्ये क्रिकेट, फुटबॉल आणि हा बॅडमिंटन ह्या खेळाची सुद्धा मुलं आनंद लुटतायत.
हा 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 हा. हा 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 हा.
पण महाराज, हे मुलांना खेळताना बघून ना आपल्याला आपल्या बालपणाची आठवण येते की नाही?
बरोबर.
हा?
अहो येते ना, येते ना, तर तर अहो खेळताना आपण कितीतरी खिडक्या आणि गाड्यांच्या काचा फोडलेल्या आहेत.
हो, माहिती आहे.
हा हा.
आणि तुम्हाला वाचवण्यासाठी सगळा मार आम्हीच खाल्लाय.
अहो म्हणून तर बक्षिसी म्हणून तुम्ही प्रधान झाला. अजून काय खबरबात प्रधानजी?
अजून काय सांगू तुम्हाला, अंतर्गत रस्त्याची कामं पूर्ण झाली आहे आणि त्याच्यावर वाहनांची आणि सायकलींचा वेग एवढा वाढलाय की आपल्या वरिष्ठ मंडळींना जाताना ना असं जीव मुठीत घेऊन जावा लागतो.
बर बर. हा. अरे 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 अरे, अहो गेटवर ऑटोमॅटिक फाटक बसवा, सगळीकडे स्पीड ब्रेकर बसवा आणि राज्यातले फुटपाथ नाहीसे झाले असले तरी तरी सध्याचे नासे झाले आपल्याला या गडावर ही अशी परिस्थिती नको.
हा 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 बसूया. हा हा, पण काय माहितीये का महाराज, हे आपले विक्रेते मंडळी आहेत ना, त्यांनी गेल्या पावसाळ्यात मांडव घातला होता.
हा हा हा. हम्म. बर.
अहो, तो अजून तसाच आहे. उलट त्यांचा पसारा असा ऑक्टोपस सारखा नुसता वाढत चाललाय. त्यामुळे ग्राहकांना त्यातून वाट पडताना असं वाटतं की जणू आपण खिंडीतूनच चाललो आहोत.
हा. अहो नाईलाज तो काय का प्रधानजी, दुकानदार आपलेच आहे.
म्हणजे काय? हा, बरं, पण म्हणून काय
अहो आपण तुम्ही हल्ली बघता ना, पाऊस वेळो अवेळी पडतो.
काय म्हणून काय झालं?
अहो आणि आता तुम्ही बघितलंच असेल की आपल्या या जिल्ह्यामध्ये बालकन्या सगळ्यांनी आज घेतल्या.
हा हा हा
त्यामुळे मी काय म्हणतो की या मांडवाकडे जरा दुर्लक्ष करा.
हा हा म्हणजे तेरी भी चुप और मेरी भी चुप, हे आपलं धोरण बरे.
आक्षी प्रधानजी, काय ही धूळ तोंडा नाकात जात आहे.
हा हा, ती धुळवड ना, अहो काय सांगू तुम्हाला, एवढ्या सगळ्या आजूबाजूला इमारतीची बांधकामाची कामं चालू आहेत, त्यामुळे राज्यावर बाराही महिने धुळवड असते नुसती.
हा हम्म. अहो, या धुळीचा प्रजा प्रजा गुदमरून गेली आहे.
हा हो हो
श्वासाने लोक हैराण झालेली आहे. त्याच्यावर काहीतरी उपाय करायला पाहिजे.
अरे काय उपाय करायचं, हे खातं आहे ना, हे कुणाचं ऐकत नाही.
हा हा बर.
तुम्हीच लक्ष द्या. अच्छा, त्या उपर हे खोदलेले रस्ते आणि उघडी पडलेली गटार, अहो त्याचा पण त्रास आहेच की.
अहो प्रधानजी, प्रश्न निवडणुकांचा आहे.
हा हो का?
अहो, भरपूर पैसे हाताशी आलेले आहे. झटपट कामं पूर्ण करावी तर जनता जनार्दन निवडणुकीत आपल्याला भरपूर मोठा आशीर्वाद दे.
हा हे मात्र खरं, हे खरं, हे खरं.
प्रधानजी, या स्टेडियम मधून कुठली अभद्र भाषा ऐकू येत?
हा अभद्र भाषा.
हा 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 अरे अरे बापरे,
महाराज, या अभद्र भाषेला मराठीत शिवी, हिंदीमध्ये गाली गलोज आणि इंग्रजीत अब्यूज म्हणतात.
अरे बाप, माहीतच नव्हतं.
ही एकदम अशी बाळबोध भाषा आहे. हल्ली खेळताना सर्रास वापरली जाते.
हो पण हा बर बर
अहो त्याशिवाय खेळताना चेन येत नाही असं म्हणतात. आणि बरं, ही भाषा अशी मोठ्यांकडूनच लहानांकडे जाते.
हा अरे पण ही बेशिस्ती थांबवायला हवी प्रधानजी.
हो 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 बघा, असं आहे ना, हा जो विषय आहे ना तो आपण ज्येष्ठ नागरिकांकडे सोपवूया, म्हणजे तेच त्यांचे संस्कार वर्ग घेतील.
हा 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 बर. पण प्रधानजी, लहान मुलांचे पण चांगल्या गुणांचे कोड कौतुक करत जा.
हा करायला पाहिजे, करायला पाहिजे. येस, बोला.
हा आणि आपण सध्या बघतोय ना, लहान मुलं छोट मोठ्यांना सुद्धा स्वच्छतेचे धडे देत आहेत.
हम्म हा हा अगदी बरोबर.
हा
तुम्हाला माहिती आहे का, ज्या लहान मुलांनी हे असे स्वच्छतेचे धडे दिले त्यांचे फोटो आणि त्यांनी केलेली कामं ही व्हॉट्सअपवर प्रसारित केली होती आणि त्यामुळे ह्या सर्व जनतेने त्यांचं भरपूर कौतुक केलेलं आहे.
हा ते मात्र छान केलं प्रधानजी. वा वा वा, ते मात्र छान झालं प्रधानजी.
पण महाराज, एक मात्र खूपच दुःखद आहे की ह्या वर्षात ना आपले बरेच वरिष्ठ मंडळी स्वर्गवासी झाले.
खरंच ही दुःखद वार्ता आहे. अशा संकट प्रसंगी नातेवाईकांच्या नातेवाईकांना मदत करणारा हा एकनाथ आपल्या दुसऱ्या राज्यात निघून गेलेला आहे.
तिला हो, पण तुम्हाला माहिती आहे का, त्यांचा एक गुरु मध्ये आहे, ते येतात.
हा अरे प्रधानजी, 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 हा कुत्र्याचा कुठला आवाज येत आहे?
अरे काय हे? अरे काय कुत्रे, तुम्हाला माहिती आहे का हल्ली आपल्या प्रजाजनांना ना प्राण्यांचा लळा लागला आहे.
हम्म. हम्म.
अहो काय सांगू तुम्हाला, हे खिडकीतून पण ना माकडांना केळी घालतात.
अरे हा,
हा, आणि माहिती आहे का, जस जसं आपलं राज्य समृद्ध हा, तस तशी ही कुत्रे, मांजर आणि पक्ष्यांची संख्या ही वाढू चालली हो.
अरे होणारच. ब- हम्म. अहो, या समृद्धीचा त्रास स- इतरांना होणार नाही याची काळजी घ्या.
हा
अहो, नॅशनल पार्क जवळ आहे, पण उद्या कोणी वाघ पाळेल, चालणार आहे का?
हा हा हा, नाही नाही नाही, मी एक काम करतो, मी ना एक अ, संदेशच प्रसारित करतो व्हॉट्सअप ग्रुपवर.
हा हा, बरोबर.
नाही नाही नाही, मी सर्क्युलरच काढतो बघा.
ते तर काळात प्रधानजी, पण त्या कबुतराचा चोख बंदोबस्त करा.
हा हो
तो हागऱ्या पक्षी आम्हाला अजिबात आवडत नाही.
हो तर काय नुसता रोगराई पसरवतो.
हा, अहो प्रधानजी, आपल्या वर जाण्याची काय व्यवस्था झाली आहे?
हा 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 हा. महाराज वर गेले की मीच राजा होणार. महाराज तुम्ही असं का अभद्र बोलताय हो? बरोबर तुमचे दुश्मन.
<laughs> प्रधानजी, आम्ही आपल्या लिफ्ट बद्दल विचारतोय.
हा
अहो
ठीक आहे. बघा तुम्हाला सांगू का, हे नवीन लिफ्टचं साधन सामग्री ना आपल्या राज्यात आलं सुद्धा.
हं. अरे वा, हं.
आता थोड्याच वेळात त्याची बांधणी झाली की तुमची वर जाण्याची सोय त्या नवीन लिफ्टनेच होणार.
बर, अरे वा वा वा, छान छान, अति सुंदर, अति सुंदर. हॅलो हॅलो, बाहेर नाही गेलोय, हा इथेच गेलोय, क्लब हाऊस जवळच आहे.
हा हा हा, बाहेर नाही. हा बोला बोला.
हा प्रधानजी, हो, राणी साहेबांनी दिलेली आमची फेरफटक्याची मुदत आता संपली आहे, आम्हाला निघायला हवं.
हा हा कळलं कळलं आम्हाला. ठीक आहे ठीक आहे,
येतो आम्ही, चला येतो आम्ही.
या या. म्हणजे काय, शेवटी कुठचंही खातं आपल्याजवळ असलं तरी शेवटी आपण सगळे गृहमंत्र्यांच्या ताब्यात. काय म्हणतो, मी पण येतो. जय महाराष्ट्र.